क्या बैताळ बेलण्या! तेरे मौत का गाना सुनकर अब मेरा भी पारा चढ़ गया और उलट गया तेरा टांगा, तेरे टांगे पे मेरा घोड़ा चढ़ गया.
चढ़ गया, चढ़ गया, चढ़ गया.
का समजून राहिलास तू?
नाही ना.
हा? काय समजून राहिला म्हणतोस तू स्वतःले? तवा गरम हो गया तो रोटी अपनी सेक लेना.
सेक लेना.
ए ज्ञानेश्वर, अबे तवा गरम हो गया होता तो रोटी अपनी सेक लेना. अबे तू लड़ा होगा हजारों से, लेकिन आज तू मेरा जलवा देखना.
देख लेना.
ऐरा गैरा नत्तू खैरा, मला कमजोर नको समजू. हे लक्षात ठेव, याच ठिकाणी तुला फाडलं नाही तर तमाशा करणं बंद करून टाकील. का समजून राहिला तू स्वतःला? वा रे वा! अबे मा गुरु तुले समजला का? ए? मा गुरु समजला का तुले? मेरा गुरु कवि सूर्यभान है. वो तमाशा का सब कुछ करता है. उसके पिक्चर में गाने हैं. हैं? माहित आहे का तुले? त्याच्या पिक्चरचं नाव आहे उठान टेकडी गठान मोहल्ला. काढू का गाणं आता? तोरे मोहल्ले में का हुआ गोरी, काहे मचाए ओ हल्ला? ये है उठान टेकडी गठान मोहल्ला, उठान टेकडी गठान मोहल्ला. तोरे मोहल्ले में का हुआ गोरी, काहे मचाए ओ हल्ला? ये है उठान टेकडी गठान मोहल्ला, उठान टेकडी गठान मोहल्ला. ओ हल्ला, ओ हल्ला, ओ हल्ला, बाई, ओ हल्ला, ओ हल्ला, ओ हल्ला. तोरे मोहल्ले में का हुआ गोरी, काहे मचाए ओ हल्ला? ये है उठान टेकडी गठान मोहल्ला, उठान टेकडी गठान मोहल्ला. असे गाणे आहे. चूमा है मेरे गालों को, इसने दबाया मेरे बालों को. चूमा है मेरे गालों दबाया मेरे बालों को, पर्दा उठाया ये रात को आया, पर्दा उठाया ये रात को आया, देखने लगा मेरा गल्ला. हाय अल्लाह, मैं तो मारी गई हूँ. ये है उठान टेकडी गटान मोहल्ला, उठान टेकडी गटान मोहल्ला. तोरे मोहल्ले में का हुआ गोरी, काहे मचाए ओ हल्ला? ये है उठान टेकडी गटान मोहल्ला, उठान टेकडी गटान मोहल्ला. हाय का असे गाणे त्यापाशी? लेका फोतला, एका भुक्कीमध्ये तुला आता इथंच पाडतो.
माय, माय, माय.
माया गुरुले उलटा सीधा बोलला ना, येतच तुले टांगतो मी.
अबे.
हा.
आकडा खेळता का?
लक्षात ठेव. आता ऐका गाणं माझे मायबाप, शांत चित्ताने ऐका, एक एक शब्द ऐका, एक एक वर्ड ऐका, एक एक कडवा ऐका, त्यामध्ये तुम्हाला सार मिळेल. हा का देईल जी या भाडवके? हा भाड्याचा टट्टू का देईल? काहीच नाही देऊ शकत, त्याची औकात नाही. लोक याला पसंतच कसे करते तर मला समजून नाही राहिलं. या बैताड भोकण्याले लोक पसंतच कसे करते तर मलाच नाही समजून राहिलं. या कलगीवाल्याला चुत्या बनवण्याचा धंदा घेतला. आता ऐक माझा गाणं. अबे हाथ पाँव काट दूंगा तेरे कलम के तलवार से. ए ज्ञानेश्वर, अबे हाथ पाँव काट डालूंगा तेरे कलम के तलवार से, मर जाएगा तू यहाँ मेरे एक ही वार से. हाथ पाँव काट डालूंगा कलम के तलवार से, मर जाएगा तू यहाँ मेरी एक ही वार से. कायच्यानं मारणार आहो तुले, ज्ञाना ध्यानानं मारणार, लक्षात ठेव.
असं.
पागल नको समजू मले.
बाई.
माई जरी बुद्धी जरी बिघडली का नाही?
हो. काही खरी नाही.
मग कसं? ऐक आता गाणं. गाणं कसं गावलं जाते? अबे गाण्याचे मर्म काय आहे, शब्द काय आहे, या पब्लिकला समजलं पाहिजे. निस्ता तोंडानं वखर वखर केल्यानं नाही होत बापू.
काय?
हं? अरे, अरे.